आज आपण ताज्या मटारपासनं चटपटीत असा पुलाव बनवणार आहोत. खूप कमी साहित्यामध्ये व खूप कमी वेळेमध्ये हा तयार होतो. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी भरून तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ आहे. शक्यतो पुलाव किंवा बिर्याणी बनवताना असा लांब दाण्याचाच तांदूळ घ्यायचा, म्हणजेच बासमती तांदूळ वापरायचा. आता हा तांदूळ आपण दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. इथे मी दोन तीन वेळा हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालून याला आपण अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता त्यासाठी इथे मी या साईडचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत व दोन कांदे घेतलेले आहेत. टोमॅटो मी असे चिरून घेतलेले आहेत. कांदा मी असा लांब पातळ असा चिरून घेतलेला आहे. त्यासाठी इथे मी चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. हे दोनशे ते अडीचशे ग्रॅम बटाटे आहेत. बटाटा मी स्वच्छ धुवून ह्या प्रकारे चिरून घेतलेला आहे. जास्ती पातळ पण याच्या फोडी करायच्या नाहीत. कुकरमध्ये तीन चार चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आता खडे मसाले घालून घ्यायचे. तीन हिरवी वेलची, एक चक्रफूल घेतलेला आहे, पाच सहा काळी मिरी, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, दोन तेजपत्ता व चार पाच लवंगा घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. हे सर्व मसाले एक सेकंदासाठी यामध्ये भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपण चिरून ठेवलेला कांदा घातलेला आहे. कांदा पण छान गुलाबीसर होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबीसर परतून झालेला आहे. आता यामध्ये एक चमचाभर आलं लसूण ठेचलेली पेस्ट घेतलेली आहे मी. तुम्ही इथे पेस्टसुद्धा घेऊ शकता. आता यावरती आपण चिरून ठेवलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण मऊसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यावरती आपण घालणार आहोत मसाले. पाव चमचा इथं हळद घातलेली आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला घातलेला आहे, काश्मीर मिरची पावडर एक चमचा भरून घातलेली आहे, बिर्याणी मसाला एक चमचा घातलेला आहे, गरम मसाला पाव चमचा घातलेला आहे. आता हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचेत. यावरती आता आपण हिरवी मिरची घालणार आहोत. चार इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या पण छान आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण दोन तीन चमचे पाणी घालणार आहोत, मसाले आपले खाली करपू नये यासाठी.
मसाले आपले छान परतले गेलेले आहेत. आता यावरती आपण एक चमचा भरून साजूक तूप घालणार आहोत. यामुळे भाताला छान टेस्ट येते. तुम्ही दोन चमचे घालायचे असले तर घालू शकता. आता हे परतून घ्यायचं आहे. आता यावरती आपण मटार घातलेला आहे. मटार पण छान व्यवस्थित आपण परतून घेऊ. आता यावरती बटाटे घालून घ्यायचे. सर्व या भाज्या तेलामध्ये छान एक मिनिटभर परतून घ्यायच्यात. भाज्या व्यवस्थित आपल्या तेलामध्ये परतल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दुप्पट पाणी घालून घ्यायचे. आपण ह्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतले होते तर यामध्ये आपण दोन वाट्या पाणी घालायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालायचे. आता हे व्यवस्थित ढवळून घेऊ. मसाल्यांमुळं ह्या भाज्यांना छान कलर आलेला आहे. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. याला चांगलं खळखळून उकळी येऊ द्यायची. तुम्ही पाहू शकता याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. आपली कोथिंबीर व पुदिना बारीक चिरलेला यामध्ये घातलेला आहे. याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण धुवून ठेवलेले तांदूळ घालून घ्यायचे. तांदळाचं पाणी व्यवस्थित सर्व निथळून घ्यायचं आहे. तांदळामध्ये पाणी राहता कामा नये. आता याला व्यवस्थित आपण हलक्या हाताने ढवळून घ्यायचे. तांदूळ आपला मोडला गेला नाही पाहिजे. यामध्ये पुदिना व बिर्याणी मसाला घातल्यामुळे याला बिर्याणीसारखीच टेस्ट येते. आता याला आपण झाकण ठेवणार आहोत व गॅस मोठाच ठेवायचा आहे. थोडंसं पाणी आटत आलं की आपण आता गॅस कमी करणार आहोत व हलक्या हाताने हे सर्व ढवळून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या गॅसवरती मी तवा गरम करून घेतलेला आहे लोखंडी. आता त्या तव्यावरती आपण हा कुकर ठेवणार आहोत. याला आता आपण दम देणार आहोत, पण आपण इथं पीठ न वापरता ॲल्युमिनियम फॉईल वापरलेली आहे. सर्व बाजूनी याला आपण बंद करून घेतलेला आहे. यावरती आता झाकण ठेवलेलं आहे. जवळजवळ बारा ते तेरा मिनिटच याला आपण असं ठेवणार आहोत. इथे बारा ते तेरा मिनिटे झालेली आहेत. आता हा पेपर आपण काढून घेऊ. पुलावचा खमंग असा दरवळ सुटलेला आहे. आता हलक्या हाताने याला आपण खालीवर करून घेणार आहोत. इथे पुलाव आपला तयार झालेला आहे. पुलाव सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.